विश्वभरातील रामभक्तांना निवेदन. माता, भगिनी आणि बंधूंनो, येणाऱ्या 22 जानेवारी 2024 सोमवार या दिवशी श्री राम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या नवीन मंदिराच्या तळमजल्यावरील गर्भगृहात प्रभू श्रीरामाच्या बालस्वरूपातील नवीन मूर्ती विराजमान होऊन तिची प्राणप्रतिष्ठा होत आहे. या निमित्ताने अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असेल. तुम्हीही प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी घोषित वेळेपूर्वी तुमच्या गावातील, परिसरातील, कॉलनीतील मंदिरात शेजारच्या रामभक्तांना एकत्र करून भजन कीर्तन करावे आणि दूरदर्शन किंवा पडदा LED screen लावून अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेचा समारंभ समाजाला दाखवावा व स्वतःही बघावा. शंख वाजवावे, घंटा वाजवाव्यात, आरती करून प्रसाद वाटप करावा. कार्यक्रमाचे स्वरूप मंदिर केंद्रित असावे. आपल्या मंदिरात असलेल्या देवी देवतांचे भजन, कीर्तन, आरती, पूजा इत्यादी करावे. याने सर्व देवी देवता प्रसन्न होतील. संपूर्ण भारताचे वातावरण सात्विक आणि राममय होईल. प्राणप्रतिष्ठेचा समारंभ दूरदर्शनद्वारे थेट प्रक्षेपित केला जाईल आणि अनेक चॅनल्सद्वारे प्रसारित केला जाईल. प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी देवांना प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरासमोर दिव्यांच्या माळा लावून सजावट करावी. जगभरातील कोट्यावधी घरांमध्ये दीपोत्सव साजरा होवो. आपणास विनंती आहे की प्राणप्रतिष्ठेनंतर प्रभू श्री रामलल्लांच्या दर्शनासाठी आपल्या सोयीच्या वेळी आपल्या सहकुटुंब क्षेत्र अयोध्येला यावे. रामलला हम आएंगे, पॉलिथीन नहीं लाएंगे, स्वच्छ अयोध्या बनाएंगे. जय श्री राम.